देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
एकल महिला संघटना बीड येथे आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मनुस्मृती दहन दिन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुढील कार्यक्रम सुरू झाला. यात एकल महिला संघटनेची सुरुवात केलेल्या क्षमता प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्या अर्चनाताई नागरगोजे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर यावेळी एक आंतरजातीय विवाह केलेल्या ताईला सन्मानित करण्यात आले. एका ताईचा आजच त्यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. तर विषमतेची भिंत तयार करून त्याचे वाचन करण्यात आले व ते आम्हाला मान्य नाही असे म्हणत ती भिंत तोडली व समाजातील अनिष्ट रूढी मोडीत काढून एक समाजात महिलांना सन्मानाने जगता यावे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना दिलेले अधिकार बाबत माहिती देण्यात आली. एकल महिला संघटनेच्या दहा गावातील महिला, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यावेळी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे, वडवणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.